कडक. आणि तिन्ही येवल्या बघा एकत्र करा.
आमची आज ही होळी आहे, ही पारंपरिक होळी आहे.
आज आमचा हौलीचा सण आहे दांडेगाव.
फायनली पहिली येवली जी आहे ना मंडळी, ती उभी राहिली दिसते तुम्हाला.
लय वर्षापूर्वीची प्रथा आहे ही आमची. चला नाही, दोन दिवस पहिला असते.
नमस्कार, मी तुमचा गौरव शेलके स्वागत करतो तुमचा पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, हवली आमच्या खारदांड्याची वारीन पाड्याची स्पेशल हवली असते, तिला म्हणतात कोंबार होळी. आणि ती आज विजिट करणार आहोत, तिला काय मजा नाही दाखवण्याचं. चला.
इथेच हौलीला ठेवलं जातं. त्याआधी तिची पूजा केली जाते आणि ओटी वगैरे भरलं जातं. इथे कशा प्रकारे करतात ना हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहात. त्याआधी ओटी घराघरात येऊन नाचत गाजत कशी येते ते पण बघणार आहोत आपण. आमच्याकडे हौलीची पूजा त्याआधी केली जाते, म्हणजे जी हौली आणली जाते तिला व्यवस्थित ओट ओटी वगैरे भरून त्यानंतर तिला व्यवस्थित साडीचा मानपान वगैरे देऊन हार वगैरे लावून गोड वगैरे पदार्थ दाखवून इथे व्यवस्थित सजवले जाते. आणि त्यामुळे खूप गावातली लोकं असतात ना, मग खूप गर्दी होते. आणि ही जी गर्दी आहे ना, म्हणजे बोलतात तेवढे कपडे सर्व व्यवस्थित काढून एका बाजूला वापस ठेवले जातात, जेणेकरून बाकीच्यांना पुन्हा प्रयत्न होईल. आणि अशा आमच्याकडे तीन हौल्या असतात. ही वारीनपाड्यातली ही जी मजा आहे ना, ही तुम्ही बघायला तुम्हाला भेटणार आहे.
आज आमचा हौलीचा सण आहे दांडेगावान, हा वारीनपाडा.
होलीच्या दिवसाला
मेन दिसायला नाही, दोन दिवस पहिला असते.
एका बाजूला भरतात ओटी. हे काय भरतात काकू?
वटी वटी भरतात.
ओटी भरतात. आणि अशा प्रकारे ओटी भरली जाते. आणि ही हवली दोन दिवस पहिला असते, म्हणजे नॉर्मल होली जी असते ना तिच्या दोन दिवसाआधी कोंबार होळी असते. आणि खार दांडा गावातली वारीनपाड्यातली स्पेशल होली आहे. आणि ती बघा ओटी भरली आहे हे बघा. आणि हवली उभी उभी करायला केरे सुरुवात हळूहळू. हा जो आपली हवली एक बाजूला आणली आहे ना, तर तिला उभं करणार बघा कसे. हवले बघ किती सजवले आहे, एक इकडे आहे, त्या बाजूला एक आहे आणि इथे एक आहे, म्हणजे टोटल असे तीन आहेत. आणि तिन्ही हवल्या उभं करा. आणि आपल्या व्हिडिओमध्ये प्रथमच पहिल्यांदाच आपण वारीनपाड्यातली जी कोंबार हवली आहे ना ती आपण बघणार आहोत. आणि फायनली पहिली हवली जी आहे ना मंडळी ती उभी राहिली दिसते तुम्हाला बघा. आणि मेन लगभग ही असते की सरळ उभी राहिली पाहिजे, कारण पडली तर पोरा अंगावर पडायची. लगेच दुसरी पण उभी केली बघा, लगेच ती एक उभी केली, लगेच दुसरी उभी. आणि मंडळी हीच खरी मजा आहे. आता ही जशी जाणार तशी तिसरी वाली उभी करणार बघा कडक. आणि तिन्ही अवल्या बघा एका जागेवर आता पटापट बांधत जातील. कशा बघा रश्शे फटाफट बांधले जातील बघा, ते बघा रश्शे पटापट आता दोऱ्या फिरवतात बघा. कसली उभी राहिली एक पूर्ण एक मस्त फटाफट रस्ते वगैरे खेचत चालले, जेणेकरून पूर्ण व्यवस्थित टाईट झाली पाहिजे आणि पडली नाही पाहिजे. आणि इथं जेवढ्या ओट्या वगैरे भरल्या आहेत ना त्या पण टाकतील बघा आतमध्ये आता.
आमची आज ही होळी आहे, ही पारंपरिक होळी आहे आणि याला मानाची आणि चोरांची होळी म्हणतात. दोन दिवस अगोदर प्राथमिक आपली जी होळी असते त्याच्या दोन दिवस अगोदर ही होळी साजरा केली जाते आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातून आणि संपूर्ण कोळीवाडे या सर्व कोळीवाड्यातनंच सर्व लोक इथे उपस्थित होतात आणि हा सण होळीचा दोन दिवस अगोदर आम्ही साजरा करतो सर्वजण एकत्र येऊन आणि हसून खेळून मजेमध्ये एकदम सर्वजण आनंदामध्ये एकदम साजरा करतात.
आता मंडळी अख्खा गाव जो आहे ना पूर्ण फेऱ्या मारतोय. आपण हे जे दृश्य आहे ना आपण वरणा बघणार आहोत आणि पूर्ण गाव आहे ना हवलीच्या भोवती पूर्ण फेऱ्या मारत बसतो बघा. आता वाजले सध्याची वेळ झाले पावणे बारा वाजून गेलेत आणि पूर्ण गाव बघा एकेका बाजूने पूर्ण फेरी मारायला सुरुवात कर-
पन्नास साठ वर्ष जास्त झाले लोक, म्हणजे दोन दिवस आधीपासून कोंबार होळी साजरी करतात. पूर्ण गाव येतो, शाले घेऊन येतात, जोडप्यामध्ये शाला असतं आणि दाखवतात. त्यानंतर फिरलं जातं होलीबरोबर. बरीचशी प्रथा आहे आणि खूप सारं मजा बघितली असेल तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. हे असेच काही ना काही तुम्हाला आधीच सांगितले मी कंटेंट काय ना काहीतरी नवीन घेऊन येतच, ते कंटेंट मी तुमच्यासाठी घेऊन आलोच. आता पुढचे पण काही ना काहीतरी कंटेंट तुम्हाला घेऊन येतो, पण तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. चला भेटू असं नवीन वेळ, तोपर्यंत बाय बाय.